पूर्ण जगाचं लक्ष आहे आपल्या देशाकडे की आता आपण ह्या गोष्टींना पुढे कसं नेणार. ह्याच्या त्याचाच एक पार्ट म्हणून आपण हा सन ड्रायर डेव्हलप केला आणि आम्ही पूर्ण सपोर्ट करणार आहोत सगळ्यांना. हे डिहायड्रेशन मध्ये पुढे व्यवसाय कसे करायचे आहेत, ह्याच्यामध्ये मार्केट ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत. म्हणूनच आम्ही आता ह्यांचं प्रशिक्षण सुरू करायचं हे ठरवलं. आता ह्या प्रशिक्षणामध्ये काय असणार आहे, डिहायड्रेशनचं मार्केट काय, सर्वात प्रथम ड्रायर का परचेस करायचं, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये आहोत, त्या क्षेत्रामध्ये काय उगवतं, मार्केटमध्ये कशाची डिमांड आहे याचं ज्ञान देणे. अगदी सायंटिफिक पद्धतीने ह्याचं डिहायड्रेशन कसं होईल प्रॅक्टिकली तिकडे डेमॉन्स्ट्रेट केल्या जातील की ह्या प्रक्रियेला हे म्हणतात, ही प्रक्रिया अशी करायची, ह्या प्रक्रियेची गरज काय, ह्या त्या ट्रेनिंगमध्ये कव्हर होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ब्रँड कसा क्रिएट करावा त्याच्यावरती आम्ही हे प्रशिक्षणमध्ये पार्ट कव्हर करणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, सततच्या पडणाऱ्या बाजारभावाला तुम्ही कंटाळले असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आता तुमच्या मालाचा भाव हा तुमच्याच हातात असणार आहे आणि तुम्हीच ठरवणार आहे. ते कसं तर जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझ्यासमोर हा solar dryer दिसत असेल, या माध्यमातून तुम्ही कोणकोणत्या पिकांवरती प्रक्रिया करू शकतात आणि कोणकोणत्या मालांना सुकवून बाजारामध्ये जास्त किमतीने विकू शकता, थेट जाणून घेऊया. कंपनीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. सर, स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या.
नमस्कार, मी निखिल चोंदे. आम्ही solar ड्रायर्स मॅन्युफॅक्चर करतो. आमचा ब्रँड नेम आहे solar basket. So solar बास्केटच्या अंडर आम्ही जवळपास चोवीस टाईपचे वेगवेगळे विविध solar उत्पादनं तयार करतो, ज्यामधला एक फार महत्वाचा आणि समाजाला फार गरजेचा असलेला एक प्रॉडक्ट जो आहे तो म्हणजे आमचा solar dryer. आता तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगतो. ती माहिती अशी की आपलं उत्पादन जे आहे म्हणजे तुम्ही शेतामध्ये तयार झालेला माल आमच्यासारख्या शहरामध्ये राहणाऱ्या माणसांपर्यंत पोहोचपर्यंत नाशवरी होतो आणि तो चाळीस टक्के आहे. ह्या मालाला जर आपण प्रक्रिया करून म्हणजे सन drying करून वाचू शकलो तर त्याची शेल्फ लाईफ वाढेल, आपलं उत्पन्न वाढेल, ह्याचा फायदा सगळ्या सगळ्यांनाच होऊ शकतो. हा एक प्रश्न भरपूर वेळा मला विचारण्यात आला होता मागच्या व्हिडिओ नंतर. ह्याची सगळी इन्फॉर्मेशन मला एका ठिकाणी कुठे मिळेल, हे एक प्रॉब्लेम होता की आता सगळ्या गोष्टी आपल्याला अशा छोट्या छोट्या व्हिडिओच्या फॉर्ममध्ये सांगणं अवघड होतं.
बरोबर.
आपण हे drying करायचं कसं? सन drying ही खूप सायंटिफिक प्रोसेस आहे. हे डिहायड्रेशन मध्ये पुढे व्यवसाय कसे करायचे आहेत, ह्याच्यामध्ये मार्केट ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत. म्हणूनच आम्ही आणि आमचे एक अजून कलिग आहे ड्रायबॉक्स म्हणून, आम्ही दोघांनी मिळून आता ह्यांचं प्रशिक्षण सुरू करायचं हे ठरवलं. आता ह्या प्रशिक्षणामध्ये काय असणार आहे, डिहायड्रेशनचं मार्केट काय, सर्वात प्रथम ड्रायर का परचेस करायचं, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये आहोत, त्या क्षेत्रामध्ये काय उगवतं, मार्केटमध्ये कशाची डिमांड आहे याचं ज्ञान देणे. अगदी सायंटिफिक पद्धतीने ह्याचं डिहायड्रेशन कसं होईल, जसं मी आधी सांगितलेलं प्रक्रिया प्रॅक्टिकली तिकडे डेमॉन्स्ट्रेट केल्या जातील की ह्या प्रक्रियेला हे म्हणतात, ही प्रक्रिया अशी करायची, ह्या प्रक्रियेची गरज काय, ह्या त्या ट्रेनिंगमध्ये कव्हर होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ब्रँड कसा क्रिएट करावा त्याच्यावरती आम्ही हे प्रशिक्षणमध्ये पार्ट कव्हर करणार आहोत. ज्यांना बी टू बी मार्केट करायचंय म्हणजे ज्यांना मोठा उद्योग करायचा आहे, समजा आपल्याला छोटं करायचं आहे त्याला डी टू सी किंवा बी टू सी असं मार्केट म्हणतात, तर हे मार्केट ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत जेव्हा आपण बी टू सी साठी जाऊ किंवा डी टू सी साठी जाऊ किंवा मोठ्या प्रमाणामध्ये बी टू बी साठी जाऊ, तर हे बायर्स कोण आहेत ह्यांच्याशी आपण तिकडे तिकडे ओळख करून देणार आहोत की बाबा हे आपले हे मॅन्युफॅक्चरर आहेत अमुक अमुक मसाल्याचे किंवा अमुक अमुक सूप मॅन्युफॅक्चरिंग वाले आहेत, ह्यांना अशा मोठ्या प्रमाणामध्ये माल लागतो, जसे की हिरव्या मिरच्या लागतात ड्राय केलेल्या त्यांच्या रेसिपीसाठी, तर तुम्ही ह्यांच्याशी बोलू शकता डायरेक्ट वन टू वन या ट्रेनिंग सेशन्समध्ये. म्हणजे हे मोठ्या उद्योगांसाठी. जर कॅपॅसिटी नसेल तर तरी देखील आपण हा करू शकतो. एखादा ब्रँड कसा डेव्हलप करायचा राईट फ्रॉम the scratch, आपण शॉप ॲक्ट लायसन्स कसा काढायचं, आपण इंस्टाग्राम, फेसबुक इत्यादी सोशल मीडियाचे वेबसाईट्स आहेत त्यांचा कसा वापर करायचा, फोटोग्राफी कशी करायची, त्यांचे एम आर पीज कसे डिसाईड करायचे, कमिशन्स काय असतात मधल्या एजंटचे, त्यांचे काय प्रक्रिया असते, फूड लायसन्सेस काय असतात, हलाल certificate, G S T certificate, I S O certificate इत्यादी लागणारे सर्टिफिकेशन कोणते कोणते आहेत ह्यांची आपण माहिती पुरवणार. परत एक्सपोर्ट ऑपॉर्च्युनिटी सर्वात जास्त आहेत आपल्याकडे, तर एक्सपोर्ट ऑपॉर्च्युनिटीज कुठल्या कुठल्या आहेत, आपण ह्या लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, म्हणजे गव्हर्नमेंट कसं आपल्याला सपोर्ट करतं, त्यानंतर गव्हर्नमेंट आपल्याला परदेशी ॲक्च्युली एक्झिबिट करायला बरीच मदत करतं, ती प्रक्रिया काय असते, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण त्या ट्रेनिंगमध्ये उल्लेख करणार आहोत. एक दिवसाचं ते ट्रेनिंग असणार आहे. त्या ट्रेनिंगचा फायदा असा राहील, जसं तुम्ही तुम्ही विचारलं की शेतकरी, नवीन शेतकरी, आधुनिक शेतकरी आहेत, नवीन शेतकरीचे मुलं जी आहेत त्यांना कसा फायदा होईल, तर हे पहिलं प्रशिक्षण फार गरजेचं. माझा चार दिवस टिकणारा माल आता सहा महिने, आठ महिने, वर्षभर टिकणार आहे. पूर्ण जगाचं लक्ष आहे आपल्या देशाकडे की आता आपण ह्या गोष्टींना पुढे कसं नेणार, आपण कसं ह्याच्यामध्ये एकदम उत्तीर्ण होणार, हे पूर्ण जग पाहतंय आपल्याकडे. ह्याच्या त्याचाच एक पार्ट म्हणून आपण हा सन ड्रायर डेव्हलप केला आणि आम्ही पूर्ण सपोर्ट करणार आहोत सगळ्यांना. गृहिणी जरी असली तरी चालेल, कुठला शेतकरी ज्याला ह्या क्षेत्रात उतरायचंय तरी आम्ही आहोत तिथे मदत करायला, किंवा कोणाला बी टू बी मध्ये मोठं मार्केट करायचंय, कोणाला एक्सपोर्ट जरी करायचं असेल, येस आम्ही आहोत अवेलेबल.
पूर्वी देखील आपलं एक असंच मॉडेल होतं, त्यात आणि यात काय बदल केले?
हो, आपण ऍडव्हान्समेंट कडे चाललोय. आपला जो आधीचा ड्रायर होता तो उत्कृष्टरित्या ड्राय करत होता, परंतु एक गोष्ट जी होती जी आम्हाला बऱ्याच कस्टमर्सनी कळवली ती म्हणजे आम्हाला समजायला पाहिजे की आता हे ड्राईंग झालेलं आहे, किंवा मी समजा ड्राईंगला टाकलं आणि मला काही कामासाठी बाहेर जावं लागलं, मग माझ्या ड्रायरकडे लक्ष ठेवायला कोणीच नाहीये, तर मग मी काय करू? ह्या गोष्टीला आम्ही फार सिरियसली घेतलं. मग मागच्या पूर्ण वर्षभरामध्ये आम्ही एक गोष्टींची इम्प्रुव्हमेंट केली, ते म्हणजे आता आपला हा जो solar dryer आहे हा स्मार्ट झालेला आहे.
बर
तो स्मार्ट कसा झाला, तर आपण आता त्याला इंटरनेटच्या माध्यमातून कुठूनही ऍक्सेस करू शकतो.
बर
इकडे आपल्याला समजू शकतो की हा ड्रायर चालू आहे, बंद आहे, टेम्परेचर काय आहे वगैरे वगैरे. बरं, ह्यासाठी कुठल्या लॅपटॉपची दरवेळेस गरज नाही, हा आपल्या मोबाईलवरनं चेक करू शकतो की आपला आता ड्रायर काय टेम्परेचरमध्ये आहे, ह्युमिडिटी किती आहे, पंखा आपला सुरू आहे का बंद आहे, हे सगळं आपण आपल्या मोबाईलवर नाही करू शकतो.
बर
प्लस आता आपलं ड्राईंग झालं की आपण मशीनमध्येच एक सिग्नल देतोय, एक हिरवा दिवा, एक लाल दिवा. जसं ड्राईंग पूर्ण झालं तो हिरवा ऑटोमॅटिकली सुरू होणार.
बर
प्लस आपल्याला मोबाईलवरती नोटिफिकेशन देणार की आता ड्राईंग पूर्ण झालेलं आहे. ह्यानी काय होणार की म्हणजे इतर जी कामं आहेत ती पूर्ण करू शकतो, पूर्ण वेळ आपल्याला ड्रायरवरती लक्ष ठेवण्याची गरज नाहीये.
पूर्ण करू. नक्कीच अतिशय छान पद्धतीने आपण त्यामध्ये चेंजेस देखील केलेले आहेत.
जर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाला हा व्यवसाय राबवायचा असेल तर यासाठी काही सरकारची सबसिडी वगैरे आहे का? म्हणजे काही योजनेअंतर्गत अ, हा प्रकल्प त्याच्यापर्यंत पोहोचतो?
हो, काही स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या, जसे की P M F M E म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, तसेच C M F M E म्हणजे हे Maharashtra स्तरावर आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्मार्टच्या अंडर पण देखील काही आहेत. क्लस्टर फॉर्मेशनच्या स्कीम आहेत, डिहायड्रेशनचे क्लस्टर तयार होत आहेत आपल्या Maharashtra मध्ये, त्या स्कीमच्या अंडर सबसिडीज मिळत आहेत.
बर.
असे बरेच स्कीम आहेत ज्यामध्ये आत्ता सन ड्राईंग किंवा डिहायड्रेशनला महत्व आहे.
आता अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला त्यांचा नंबर हवाय. सर, आपला फोन नंबर सांगा आणि पत्ता सांगा, जेणेकरून त्यांना तुमच्याशी संपर्क साधता येईल.
हो, सो हा खाली लिहिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कंपनीच्या नंबरवरती डायरेक्ट व्हॉट्सॲप करा. आम्ही व्हॉट्सॲपला शंभर टक्के रिस्पॉन्ड करतो. त्याच्या व्यतिरिक्त solar basket dot in या वेबसाईटवरती आम्ही एक गुगल फॉर्म अपलोड करतोय. त्या गुगल फॉर्मला भरून देखील तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता किंवा ह्याच नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल देखील करू शकता.